नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त ना? I hope तुम्ही मस्त आणि जबरदस्त असतात. मी पल्लवी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आहे रथसप्तमी, तर सगळ्यांना माझ्याकडनं रथसप्तमीच्या खूप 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 शुभेच्छा. हा ब्लॉग तुम्हाला कदाचित उद्या बघायला मिळेल. व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की जे की तुम्हाला कळालंच असेल थंबनेलवरून किंवा हे जे तुम्हाला दिसत आहे कुंकू, तर आज आहे माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम जे की झालेला आहे. तर आणि हो, आज मी तुम्हाला ना ती गोष्ट शेअर करणार आहे ज्याच्यासाठी ना मी खूप एक्सायटेड आहे तुम्हाला ते सांगण्यासाठी. सांगायचंच काय, तर मी ते तुम्हाला दाखवणार देखील आहे. तर मी जसं की टायटलवर पण तुम्हाला सांगितलं आहे की मी आज मिस्टरांनी मला ना खूप छान असं गिफ्ट दिलेलं आहे आणि खरंच त्या गिफ्टचं ना मोल कुठंच नाही आहे. खरं सांगते मी तुम्हाला, मी खूप म्हणजे दोन वर्षापासून ना माझी ती इच्छा होती जी आज त्यांनी माझी पूर्ण केलेली आहे आणि ती काय आहे ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्कीच पूर्णपणे बघा. आणि हो, आपण आजच्याच व्हिडिओमध्ये हळदी कुंकू देखील केलेला आहे, ते देखील मी क्लिप्स तुम्हाला पुढे जोडणार आहे, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा. मंडळी, जर तुम्ही चॅनलवर अजूनही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करून घ्या, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला दिसेल. तर तुम्ही म्हणत असाल ना की काय आहे ते ज्याच्यासाठी मी एक्सायटेड आहे आणि मला तुम्हाला काय दाखवायचं आहे, तर मी तुम्हाला ते दाखवते आता. तर चला मग, तर सगळ्यात पहिले तर आपण बघू. हे बघा माग काय करते पिल्लू. पिल्लू हाय कर. तर माहीचा ना अभ्यास खूप जास्त बाकी आहे, त्यामुळे माही अभ्यास करते आहे. चला आपण तिच्याकडे जाऊया, पहिले तिच्याशी बोलते मी काय झाले तिला. काय झालं ग? हम्म? हं? तर तिला आली आहे झोप, पण आता ना तिचा अभ्यास खूप जास्त बाकी आहे त्याच्यामुळं. तर मंडळी, मी ना अशी काहीतरी साधी आपली साडी वेअर केली होती. माझं प्लॅनिंग वेगळं होतं रेडी व्हायचं, पण मी ह्या अशा काही पद्धतीने रेडी झाले, म्हणजे मला वेळच नाही भेटला. खूप जास्त दगदग आहे आणि मिस्टरांनी जे सरप्राईज दिलेलं होतं ते देखील मला गोष्टी करायच्या होत्या, त्यासाठी मला काही वेळ भेटला नाही. तर मी आहे आज अशा पद्धतीनंच रेडी झाले होते. तर कशी वाटते मी हे देखील मला कमेंट करून सांगा. तर चला मी तुम्हाला आता दाखवते फायनली ती कोणती गोष्ट आहे जी मला मिस्टरांनी दिली आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करते.
तर चला मग. तर मंडळी हे बघा, हे आहे ती गोष्ट जे की मला मिस्टरांनी शेअर केली आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे आपल्या घरात आहे ना इकडे स्वामींची मूर्ती वगैरे होती अशा प्रकारे. आणि माझ्याकडे जे होतं ना ते जुनं devghar होतं बघा, आणि ना ते खूप वर्ष झाले, सात आठ वर्ष झाले ते खराब झालं होतं. तर आहे ना म्हणजे त्याचं लाकूड खराब झालं होतं आणि ते चिरलं पण होतं, छोटंसं devghar होतं. तर फायनली ना मला मिस्टरांनी एक छान असं devghar गिफ्ट केलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. तर अशा काही प्रकारे माझं devghar आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझं devghar हे देखील नक्कीच सांगा. तर हे बघा मंडळी, मी ना छान अशी बाप्पांची रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि हे बघा कसं वाटतंय. तर माझ्याकडे ना सध्या असे एवढेच देव वगैरे आहे आणि हे जे आहे ना याच्यामध्ये लाइटिंग वगैरे पण आहे. तर मी ती काही लाइटिंग वगैरे अजून जोडलेली नाहीये. आणि इथं हा मंगल कलशाची मी देखील स्थापना केलेली आहे आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम ऑलरेडी झालेला आहे, त्यामुळं मी अशा प्रकारचा काहीतरी माझा ड्रेस सजवलेला होता. तर अशा काही प्रकारे झालेला आहे. आणि देवघरांची मांडणी मी व्यवस्थित अशी केलेली आहे की नाही हे देखील तुम्ही मला सांगा. मी अजून काही देवघरामध्ये चेंजेस करू शकते का हे देखील मला नक्कीच सांगा. तर कसं वाटलं हे म्हणजे गिफ्ट तुम्हाला काय वाटतं? मला असं आवडलेलं आहे आणि मी मिस्टरांना तर thank you बोललेले, कारण की त्यांनी माझी खूप मोठी इच्छा पूर्ण केलेली आहे. आणि तुम्हाला पण कसं वाटलं? मला तर खूप जास्त आवडलं बाबा हे. आणि म्हणजे एवढं आतुरतेने मी ह्या गोष्टीची वाट बघत होते ना की नाही का, मी असं त्यांना खूप वेळेस म्हणायचे की मला ना devghar घेऊन द्या घेऊन द्या म्हणजे, आणि त्यांनी अचानक असं घेऊन दिलं ना, तर त्याबद्दल मी खरंच झाला बाबू तुझा अभ्यास? ओके करो. हं तर अशा काही प्रकारे त्यांनी मला दिलेलं आहे. तर मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या समोर त्यांना सोशल मीडियावर देखील त्यांना thank you म्हणेल की खरंच तुम्ही मला हे खूप छान असं गिफ्ट आणून दिलेलं आहे. आणि हे म्हणजे ज्या गोष्टीला आपण असं मनापासून ज्या गोष्टींची वाट बघतो ना, ती गोष्ट जेव्हा भेटते ना तर त्याचा आनंद तुम्हाला हा या चेहऱ्यावर दिसतच असेल.
तर मैत्रिणींनो, मला ना तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगायची आहे. अ, माझा आवाज थोडासा वेगळा येतोय कारण की तब्येत जरा गडबडली आहे, अ, त्यामुळं आवाजाला इग्नोर करा. मला ना तुम्हाला एक सांगायचं आहे की माझ्या लग्नाला ना सात वर्ष होऊन गेलेली आहेत आणि ही मी पहिल्यांदा हळदी कुंकू करते आहे. म्हणजे मी एकदा केलं होतं आणि त्याच्यानंतर मी काय परत हळदी कुंकूच केलं नाही, मला जमले नाही काय कारणास्तव. तर ह्या वर्षी पण मग काही जणांनी मला सजेशन दिलं की तू आता ह्यावेळेस जर करते ना तर असं समज की तू पहिल्यांदाच करते आहे. त्यामुळे मी असे छोट्या छोट्या ना हळदी कुंकवाच्या त्या पानांमधलं जे नसतं का तो असा वा घेऊन आले होते. तर मला ना खूप छान असं वाटलेलं ना, म्हणजे हळदी कुंकू मी काय जास्त जणी बोलवलं नाहीत, पाचच जणी मी बोलवलं होतं, कारण की माझ्या मागं ना सध्या खूप जास्त लोड आहे कामाचा.
त्यामुळं मला काही जास्त मोठं वगैरे करता आलं नाही. पण एवढ्या म्हणजे एक दोन एक दोन तासामध्ये मला जेवढं जेवढं ॲडजस्ट होऊ शकलं मी ते सगळं केलं. आणि छान वाटतं आपल्या आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करून. तर माझं संक्रांत तर संक्रांतीचं तर ब्लॉग तुम्ही बघितलंच असेल. संक्रांतीला पण माही आजारी पडले होती, त्यामुळं देखील माझं काही व्यवस्थित असं होत नव्हतं. आणि मला असं वाटतं की आपल्या वर्षाचा हा आपला पहिला सण आहे. इथं जर आपल्याला नाट लागला ना तर तो आपल्याला नाट कायमस्वरूपीच राहतो. त्यामुळं मी म्हटलं नाही, आपण आता इथून पुढं ज्या ज्या गोष्टी वाटतात ना त्या विचार आला ना मग त्या पूर्ण करायच्याच. त्याच्यामुळं मी ठरवलं होतं की नाही आता हळदी कुंकू करायचं आहे ना, तर मी तर ठरवलंच. आणि तर तुम्ही बघत असाल ना पिल्लू बघा कशी करतीये. मी सगळ्यांना हळदी कुंकू दिलं तर तिला पण मला फॉलो करायचंच असतं, तर चांगलं पण वाटतं. तरी बघा सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावतीये आणि सगळ्यांच्या पाय पडतीये. खरंच मुलांना आपण जेवढं चांगलं शिकवू ना तेवढंच ती तशी घडतात. त्यामुळं त्यांच्यासमोर वागताना बोलताना आपण काय करतोय ह्या सगळ्या गोष्टींचं भान ठेवलंच पाहिजे. मला तरी असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं? आपापले विचार असू शकतात. तर इथं ना आमची फुल अशी मजा मस्ती चालू होती आणि छान अशा माझ्या मैत्रिणी आहेत.
ऐका ऐका.
ए चला ऐका, शांत बसा.
दोन मिनिटं थांब. ए थांब.
हा हा.
या घराच्या मालकीने त्यांना घेऊ दे पहिले.
ए सायलेन्स सायलेन्स.
गेल्या वर्षी बिझनेस मध्ये झाला तोटा, गेल्या वर्षी बिझनेस मध्ये झाला तोटा, तरी पण गणेशरावांनी उडवल्या शेतात शंभरच्या नोटा.
वा वा वा, मस्त.
झालं.
मंजुषा, ए मंजुषा, मंजुषा.
तर कसा वाटला माझा उखाणा तुम्हाला? ज्यांना कळायचं होतं त्यांना ते कळालेलं आहे. आणि बाकी या गोष्टीमधलं काय लॉजिक आहे हे मी तुम्हाला, जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्कीच सांगेल. जर कुणाला असं उखाणं का घेतलं तर नक्की विच मला विचारा कमेंटमध्ये, तर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. नाहीतर असू द्या, आपला उखाणा म्हणून घ्या, फनी उखाणा असा समजून घ्या. याचा मी शॉर्ट देखील अपलोड केलेला आहे, कोणी बघितला की नाही मला माहीत नाही. तर इथंही सगळ्यांना आम्ही सांगत होतो की तुम्ही पण उखाणा वगैरे घ्या बाबा. तर सगळे असे काही जण लाजत होते, काही जण म्हणत होते मला येत नाही आहे, तर ठीक आहे असोत. मस्त अशी सगळ्यांनी नाव वगैरे घेतली, मी पण घेतले. मी घेतलेलं नाव तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे माझ्याकडचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मस्त हसतपणे चांगला पार पडला. मला तर खूप छान वाटलं. तुम्हाला कसा
आजचा ब्लॉग काय मी तुमच्यासोबत हा जास्त काही मोठा वगैरे करणार नाही आहे. तर चला चला तर मग हा ब्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आपला नवीन चॅनल आहे तर आपल्या नवीन चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
आणि हे बघू शकता मंडळी, मागं आहे माझं यूट्यूबचं सिल्वर प्ले बटन आहे, जे की माझ्या दुसऱ्या चॅनलचं आहे. तर हे देखील आहे. आणि याला ना मला बॅकग्राऊंडला काहीतरी करायचं आहे, जे की माझं अजून होत नाही आहे ॲडजस्ट, म्हणजे त्याला मला कसं करायचं आहे, काय करू, तर ह्या ह्या बाबतीत मला देखील सुचवा जर तुम्हाला काही असेल तुमच्याकडे आयडिया की मी हे बटन वगैरे कसं लावू आणि कुठं लावू. तर मी सध्या तरी हे इथं लावलेलं आहे. तर चला मग मंडळी, हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आजचा हा ब्लॉग मी इथंच एंड करते. आणि आजचा व्हिडिओ कदाचित तुम्हाला ना उद्या भेटतो बघायला की परवा भेटतो हे मला माहीत नाही आहे, पण हा ब्लॉग आहे रथसप्तमीचा. तर चला, आणि आज शेवटचा दिवस होता हळदी कुंकवाचा, तर म्हटलं चला आपण हळदी कुंकू करून घेऊया. तर चला मग मंडळी, बाय, भेटूया परत एकदा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये.